महाराष्ट्राच्या राजकारणात आपलं स्थान टिकवून ठेवताना शरद पवारांनी पुणे जिल्ह्यातल्या राजकारणावर वर्चस्व निर्माण केलं, पण पुणे शहरावर मात्र पवारांना तेवढं वर्चस्व मिळवता आलं नाही. किंबहुना पुणे शहरात काँग्रेस आणि भाजप या दोन पक्षांचा बोलबाला आणि वर्चस्व राहिलं. त्या तुलनेत पवारांची अखंड आणि फुटलेली राष्ट्रवादी तिसऱ्या स्थानावरच राहिली. आता देखील पुणे शहरात विधानसभेच्या 8 मतदारसंघांपैकी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला फक्त 2 मतदारसंघ येणार आहेत. हडपसर आणि पर्वतीमध्ये महाविकास आघाडीत राष्ट्रवादी काँग्रेसला संधी मिळाल्याची शक्यता आहे. त्या पलीकडे पुणे शहरात शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला फारसं स्थान नसणार आहे. पण केवळ 2024च्या लोकसभा निवडणुकीत पवारांच्या पक्षाचा स्ट्राईक रेट फारच चांगला राहिलाय. म्हणजे त्यांनी लोकसभेला 48 पैकी 10 जागा लढवून 8 जागा जिंकल्या. म्हणून पवारांच्या पक्षाकडे इच्छुक उमेदवारांची गर्दी वाढल्याचं चित्र निर्माण झालंय. पुणे शहरात पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून लढणाऱ्या इच्छुकांची संख्या 41 झाली आहे. त्या उलट पुण्यात पवारांच्या राष्ट्रवादीपेक्षा कितीतरी बळकट असलेल्या काँग्रेसकडे मात्र केवळ 24 इच्छुकांची यादी आहे. पण यामध्ये हौशा नवशा इच्छुकांपेक्षा गांभीर्यानं निवडणूक लढवणाऱ्या इच्छुकांची संख्या जास्त असल्याचं काँग्रेसमधल्या सूत्रांनी सांगितलंय. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला पुणे शहरात फारसं स्थान नाही, तरी देखील त्यांच्या शिवसेनेकडे 20 इच्छुक असल्याचं बोललं जात आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.